नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, आपण घर बसल्या काम करू शकतो आणि त्याच्यातूनही खूप सारं प्रॉफिट कमवू शकतो एक डिजिटलच्या मार्फत. मी वेळोवेळी तुम्हाला माझ्या चॅनलवरती डिजिटल रिलेटेड माहिती देत आले की आपण ग्राफिक डिझायनिंग कशी करायची, परत आपण रील एडिटिंग कशी करायची, इंस्टाग्राम फेसबुक हँडलिंग कसं करायचं, त्याचं पेज कसं ओपन करायचं. भरपूर सारे व्हिडिओ आपल्या चॅनलला आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्या व्यतिरिक्त आता मी परत एकदा नव्याने तुमच्यासाठी नवीन नवीन ग्राफिक मी घेऊन येत आहे. आता सध्या आपल्या चॅनलवरती कमीत कमी पंधरा दिवस झालेले आहेत की आपण कंटिन्यू ग्राफिकचे व्हिडिओ टाकत आहोत आणि त्याच्यामधून खूप सारा रिस्पॉन्स मिळत आहे आणि खूप लोकांपर्यंत ते पोहोचत आहे आणि त्यांना ते आवडतही आहे. तर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि जसे आपले ग्राफिक आपण शिकत जातोय नवीन नवीन, तसे तुम्ही प्रॅक्टिस करत जा. तुम्हालाही नक्की त्याची प्रॅक्टिस झाल्याच्यानंतर माझ्यासारखे छान छान ग्राफिक बनवायला येईल आणि आपण घर बसल्या अगदी ते ग्राफिक कोणालाही आपण अगदी पन्नास शंभर रुपयाला विकून घर बसल्या आपण पैसे कमवू शकतो. हे तुम्हाला मी वेळोवेळी सांगितलेलं आहे आणि आजही एकदा नव्याने सांगत आहे की जर सपोज आपण ग्राफिक डिझायनिंग शिकलो तर आपण त्याचं आप जर कोणाला बड्डेचं ग्राफिक पाहिजे, कोणाला बिझनेसचं ग्राफिक पाहिजे तर घर बसले आपण ती प्रॅक्टिस करून करून शिकून आपण तेच ग्राफिक आपण अगदी शंभर दीडशे रुपयाला जर समोरच्या व्यक्तीला बनवून त्यांच्या बिझनेस रिलेटेड दिलं तर आपल्याला त्याचे पैसे मिळतात. मग त्याच्यामध्ये आपण काय जास्त खर्च केले, काहीच नाही, फक्त एक आपल्या डोक्याची मेहनत आपण खर्च केली आणि तेवढंच आपल्याला करायचं आहे, कुठेही भांडवल गुंतवायचं नाही. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला डिजिटल प्लॅटफॉर्मवरती यायचं असेल आणि online digital marketing करायचं असेल, इंस्टाग्राम फेसबुकला जर तुमचा बिझनेस प्रमोट करायचा असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जायचं असेल आणि कुठेतरी आपल्याला त्या बिझनेसच्या मार्फत की जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत येईल आणि जो आपला कस्टमर आहे तो कस्टमर आपल्याला मिळेल, हे त्याच्यासाठी खूप सोपं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला डिजिटल प्लॅटफॉर्मवरती यावं लागेल. जे डिजिटलच्या स्पॉन्सर ॲड आहेत त्या तुम्हाला शिकावं लागतील. ज्यावेळेस आपण त्या डिजिटलच्या स्पॉन्सर ॲड शिकू त्यावेळेस नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. प्लस आपण फ्रीमध्ये पण जे इंस्टाग्राम फेसबुकचे जे ग्रुप असतं त्या ग्रुपवरती पण आपण असेच वेगवेगळे मॅसेज टाकून जे आपले बिझनेस रिलेटेड ग्राफिक टाकून त्याच्यामध्येही आपल्याला चांगला फायदा होतो आणि तेही लोक आपल्याकडे येऊन इन्क्वायरी करून आपल्याकडे जे आपले प्रोडक्ट आहे ते आपले घेतात.
तर मित्रांनो, आज मी असंच तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घे सांगत आहे की जेणेकरून त्याच्यामधून तुम्हाला काय नवीन शिकता येईल. तर आज आपण जे यूट्यूबचे थंबनेल असतात ते यूट्यूबचे थंबनेल आपण कसे बनवायचे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप सोपं आहे आणि ते कॅनवालाच आहे. साध्या सुंदर पद्धतीने आपण जशी हवी तशी डिझायनिंग त्याच्यावर टाकू शकतो. तुम्हाला वाटेल तो कलर आपण तिकडे टाकू शकतो. मिक्स कलर टाका या साधा कलर, जसं की आपण फेसबुकसाठी बनवलेलं जे की फेसबुक पोस्ट सर्च केली, इंस्टाग्राम पोस्ट सर्च केली, गुगल पोस्ट सर्च केली, त्याच पद्धतीने आपल्याला यूट्यूब बॅनर असं सर्च करायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ते आपल्याला जे यूट्यूबचं थंबनेल आहे ते बनवायचं आहे. तर मग आता सुरुवात करूया, तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या थंबनेलला. सगळ्यात प्रथम आपण आलेलो आहोत आपल्या कॅनवा ॲपला, जे आपल्या स्क्रीनवरती. तर आपण काय करायचं आहे, आज आपण आपलं कॅनवा ॲप ओपन करायचं आहे, ठीक आहे. तर आपण कॅनवा ओपन केल्याच्या नंतर अशा प्रकारे जी आपली स्क्रीन आहे ना ती ओपन होते. आता ही स्क्रीन आपण याचं काय करायचं आहे की आपल्याला यूट्यूब थंबनेल जर सर्च करायचं असेल तर तुम्ही यूट्यूब थंबनेल सर्च करा, किंवा तुम्हाला फेसबुक पोस्ट बनवायची असेल, इंस्टाग्राम पोस्ट बनवायची असेल, मी वेळोवेळी तुम्हाला तेच सांगितलेलं आहे. तर आता आपण काय करूया की अशा पद्धतीने जे आपल्याला थंबनेल आहे, तुम्ही इकडेही तुम्ही बघू शकता की जर तुम्हाला याच्यामधलं काही जर बनवायचं असेल तर तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. याच्यामधलेही काही तुम्ही पोस्टर डिझायनिंग तुम्ही इतरही बिझनेससाठी घेऊ शकता. पण जर तुम्हाला थंबनेल करायचं असेल तर थंबनेलसाठी काय करायचं, इकडे यूट्यूब बॅनर सर्च करायचं, ठीक आहे. तर आता यूट्यूब बॅनर म्हणून आपण सर्च केलेला आहे, तर यूट्यूब ठीक, तर यूट्यूब बॅनरवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपली स्क्रीन ओपन होते. तर इकडे ऑलरेडी त्यांनी त्यांचे थंबनेल दिलेले आहेत की त्यांनी त्यांनी असं सांगितलेले की तुम्हाला जर आमच्या ह्याच्या रिलेटेड घ्यायचे असेल तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही. पण आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला त्यांचे नको आहे, आपल्याला आपले ओरिजिनल बनवायचे. कारण हे कसं की जे कोणी असं तुम्ही ऐकून ना किंवा पाहून तुम्ही पटकन करू शकता, पण आपल्याला प्रॉपर शिकायचे, आपल्याला प्रॉपर डिझायनिंग करायची त्याची. तर मग आपण कॅनवा टेम्पलेटवरती क्लिक करूया. कॅनवा टेम्पलेटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये मी सांगत आले आहे की आपल्याला जे प्लसचं चिन्ह आहे ना ते क्रिएट ब्लँक नावाचं, त्याच्यावरती आपण क्लिक करायचं, ठीक आहे. तर प्लसच्या चिन्हावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जी आपली स्क्रीन आहे ती ओपन होत आहे. तर ओपन झाल्याच्या नंतर आपण त्याला एक एलिमेंट्समधून एक बॉक्स घेऊया आणि त्याचा कलर जो आहे तो कलर भरून घेऊया की आपल्याला जसा हवा तसा आपण कलर तिकडे भरायचा आहे, ठीक आहे. तर तुम्हाला कसा कलर आवडतो ते त्याच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला जर अजून काही वेगळ्या पद्धतीचा कलर आवडत असेल तर त्या पद्धतीचा तुम्ही कलर घेऊ शकता आणि चांगल्या पद्धतीने जे काही प्रॉपर डिजिटल मार्केटिंगचं जे बॅनर आहे ते आपण अशा पद्धतीने बनवायला शिकूया. ठीक आहे, तर आता याच्यावरचे ज्या डिझायनिंग आहे ना ते आपल्याला सगळ्या एलिमेंट्समध्येच मिळणार आहे. तर आपण काय करूया, एलिमेंट्समध्येच क्लिक करूया. तर इकडं बघूया की आपल्याला अजून काही त्याचं बॅकग्राऊंड मिळत आहे का वेगळं. हे पण आपण बॅकग्राऊंड घेतलं तर चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला प्रोवालं जे बॅकग्राऊंड आहे ते यूज नाही करायचं. जर तुम्ही अशा पद्धतीने जर खाली बॉक्स घेतलेला असेल काही हरकत नाही, तुम्हाला त्याच्यावरती वेगळं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे तर तुम्ही वेगळंही बॅ बॅकग्राऊंड त्याचं घेऊ शकता एलिमेंट्समधून. ठीक आहे, तर आता त्याच्यामध्ये जर आता सपोज आपल्याला अजून काही वेगळं त्याच्यामध्ये फंक्शन आपल्याला ॲड करायचे असेल तर आपण परत बॅक जायचं आणि बॅक गेल्याच्या नंतर इकडे जे त्यांचे जे अजून काही वेगवेगळे फंक्शन आहे ते आपण घेऊ शकतो. पण आता सध्या आपल्याला काय करायचं आहे की याच्यामध्ये जर ही लाईन पण आहे, ही लाईन जर आपण घेतली तर त्याच्यामध्ये जो कलर आहे ना, कलर आपण चेंज करूया. व्हाईट कलर केला, व्हाईट कलर केल्याच्या नंतर ती एक वेगळी कुठंतरी शायनिंग असती, तर मग ती आपल्याला इकडे घ्यायला काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने आपण त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्याला आपण हे करत राहूया, चेंजेस त्याचं करत राहूया, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करूया जेणेकरून आपल्याला कुठेतरी आपल्या ग्राफिकला चांगला लुक देता येईल. ठीक आहे, तर बघा ही पण अशा पद्धतीने तुम्ही जाळी पण घेऊ शकता. ह्या जाळीमध्ये तुम्हाला अजून काही त्याच्यामध्ये जर हे करायचं असेल तेही तुम्ही करू शकता. याच्यावरती कलर करायचे, तुम्ही कलरही करा, छान वाटते. अशा पद्धतीने हे आपल्याला घ्यायला हे छान वाटतं. तर एलिमेंट्समधून अजून तुम्ही बघू शकता की इकडे खूप सारे हे डिटेल्स आहेत, जे मग तुम्ही लाईन म्हणा, स्टार म्हणा किंवा मग याच्यामध्ये अजून अशा पद्धतीने जर आपल्याला इकडे हे करायचं असेल, जर एखादी डिझायनिंग द्यायची असेल तर आपण अशा पद्धतीने त्याची डिझायनिंग देऊया. ठीक आहे, किती भारी वाटते बघा ना तुम्ही. तर मग याच्यावरती आपल्याला कलर चेंज करायचा आहे, येल्लो करायचा आहे, चॉकलेटी करायचा आहे, डार्क चॉकलेटी करायचा आहे, व्हाईट करायचा आहे, जसं आपल्याला वाटेल तसं आपण त्याचा कलर चेंज करायचा. ठीक आहे, आपल्याला जसं ग्राफिकला साईज द्यायची आहे, म्हणजे हे जे आहे स्मॉल करायचं आहे, बिग करायचं आहे, तुम्हाला असं कुठल्या ह्याच्यापर्यंत घेऊन जायचं आहे, हे परत डिलीट करायचं असेल तर हे पण आपण डिलीट करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला जर हे थंबनेल बनवायचे असतील तर आपण याच्यावरती डिझायनिंग करू शकतो. आणि आपले जे नावं आहेत, जे आपले जे फोटो आहेत, तर ते फोटोही आपण अशा पद्धतीने त्याच्यावरती घेऊन येऊया. मी ऑलरेडी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलाच आहे ज्या पाठीमागच्या, की जर आपल्याला फोटो एखादा घ्यायचा म्हटलं, सर्कल म्हणा, त्रिकोण म्हणा, चौकोन म्हणा, तर अशा पद्धतीने आपण या राऊंडवरती क्लिक करूया आणि या राऊंडवरती क्लिक केल्याच्या नंतर त्याला आपण इकडे आणून ठेवायचं आणि जो आपल्या गॅलरीमध्ये छान असा फोटो असेल तो एखादा फोटो आपण इकडे घ्यायचा आहे. म्हणजे जेणेकरून काय होईल की त्याने आपल्याला कुठेतरी अजून चांगल्या पद्धतीने हे करता येईल आपल्याला त्याचं. तर आपण हा फोटो घेऊया. तर हा फोटो जरी आपण घेतला ना तर त्याला काय करायचं, या राऊंडमध्ये आणून सोडायचं. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला याच्यावरती हे करता येतं, राऊंडमध्ये आणून सोडता येतं. तर आता या फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेलं होतं, पण जर बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेलं नसेल तर त्याचं बॅकग्राऊंडही आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसतं. तर ठीक आहे, बघा तुम्ही बघू शकता की खूप छान आणि सुंदर पद्धतीने आपल्याला याचं मार्केटिंग करता येतं. तर तुम्हाला जर हा बॅकग्राऊंड नसेल हवा तर मग हा पण बॅकग्राऊंड आहे, ह्या बॅकग्राऊंडवरती तुम्ही क्लिक करा. हा बॅकग्राऊंड तुम्ही कसा वाटतोय ते बघा, एखाद्या कोपऱ्यामध्ये आणून ठेवा किंवा मग असं सरकवत जा एक साईडला. तर ह्याच्यामध्ये व्हाईट कलर आपल्याला टाकायचा आहे, व्हाईट कलरही आपण टाकलेला आहे. तर अशाच पद्धतीने ही जी आपल्याला मार्केटिंग आहे ते आपल्याला करायचं आहे आणि जे काही आपल्याला आपलं टॅक्स आहे टॅक्समध्ये घ्यायचं आहे. परत आपण जर कुकिंगचं करत असेल तर मग कुकिंगचंही आपण टाकू शकतो. हे ग्लासेस ओपन झालेले आहेत. तर असंच आहे ना, तुम्हाला हवं तसं ना तुम्ही वेगवेगळे ग्राफिक करू शकता. म्हणजे जेणेकरून काय होईल की आपल्याला जसं हवं ना तसं ग्राफिक आपल्याला बनवता येतं, जसं पाहिजे तसे आपल्याला त्याच्यामधून ग्राफिक डिझायनिंग आपल्याला तिकडे क्लिक करून आपल्याला इकडे ग्राफिकवरती आणता येते मित्रांनो. तर अशाच पद्धतीने तुम्हाला जर याच्यावरती तुम्ही तुमच्या पद्धतीने कंटेंट टाका. ही ॲटलिस्ट मी डिझायनिंग कशी असते ती मी तुम्हाला ब-, पाठवलेली आहे बनवून, तर ही तुम्ही, अ, या पद्धतीने डिझायनिंग बनवा आणि त्याच्यावरती तुम्ही तुमचा कंटेंट मेन्शन करा मित्रांनो. तर पहा तुम्हाला कसा वाटतोय तो व्हिडिओ कमेंट करून कळवा. तर पहा अशा पद्धतीने आपण थंबनेल कसा बनवायचा ते मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे आणि ते तुम्हाला नक्की जमणार आहे. तुम्ही अशाच पद्धतीने प्रॅक्टिस केली तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. ह्याच पद्धतीने तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिस करत राहा आणि त्याच्यावरती तुम्ही वेळोवेळी जसं की आपल्याला ही पद्धतीने बनवलं म्हणजे एखाद्या बिझनेसचं बनवलं तर ते कसं येईल, किंवा मग तुम्ही काय मोटिवेट करत असाल ते कसं येईल, किंवा त्याच्या व्यतिरिक्त जर सपोज तुम्ही कुकिंगचं करत असाल तर कुकिंगचं कसं ग्राफिक बनेल. तर अशाच पद्धतीने हे वेगवेगळे ग्राफिक आपल्या चॅनलवरती शिकवले जातात. आणि तुम्हाला माहीत आहे की डिजिटल मार्केटिंगही शिकवलं जातं, व्हिडिओ एडिटिंगही शिकवलं जातं. जर तुम्हाला असं डिजिटल मार्केटिंग करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या बिझनेसच्या ज्या काही समस्या आहेत त्या मांडा. तुम्हाला नक्की बिझनेस प्रमोटसाठी माझ्याकडून नक्कीच हेल्प होणार आहे. आणि वेळोवेळी होतच आहे की तुम्ही नवीन नवीन काही ना काहीतरी शिकतच आहात आणि असंच पुढे काही ना काही नवीन शिकतच आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नसेल केलं तर नक्की करा, कारण आपले जे व्हिडिओ आहेत ते आपले बिझनेस रिलेटेडच आहे. आणि आजकाल पैसा हवा तर बिझनेस करायलाच हवा. आणि जर जॉब करता करता तुम्हाला जर असं बिझनेस करायचं म्हटलं तरी तुम्ही करू शकता. कित्येक लोक जॉब करता करता बिझनेस करतात, तर तुम्हीसुद्धा करू शकता अगदी घर बसल्या. तर ऑनलाईन पद्धतीने एक मोबाईलवरती आपल्याला बिझनेस करता येतो. तर मित्रांनो, असे व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत राहा आणि तुमच्या काही समस्या असेल ते कमेंटद्वारे किंवा कॉलद्वारे माझ्यासोबत शेअर करत जा. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आज पाहिलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद म्हणते. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.